राम राम मंडळी, कसे आहात? तर Princess Aarvi चॅनलवरती सर्वांचं मी प्रवीण स्वागत करत आहे. तर बघू शकता, भैया आणि आरवीची गडबड चालवली आहेत. मस्तपैकी आवरून आम्ही स्कूलला सोडायला चाललेलो आहे दोघांना. तर मंडळी बघू शकता, स्कूलनं आता आलेलो आहे. त्याच्यानंतर इकडं बघू शकता, प्रियाने एकदम चमचमीत भाजी केलेली आहे. तर आणि मंडळी साईड बाय साईड कांदा वगैरे टाकून इकडं पण काहीतरी भाजी करण्याचं चालू आहे. तर मंडळी बघू शकता, आता तेल वगैरे टाकलेलं आहे. तर बघूया तिच्याकडून ऐकूया काय काय चालू आहे.
मुळ्याची पानं छानपैकी बारीक चिरून घेतलेले आहेत. थोड्या मिरच्या असतील हिरव्या लाल कसलाही बारीक चिरून घ्यायच्या. दोन दोन मिरच्या चिरलेल्या आहेत आणि थोडासा मुळा आहे तो खिसून घेतलेला आहे. आणि फोडणीसाठी फक्त आपण जिरं वापरणार आहे, दुसरं काही वापरायचं नाही. त्यामुळे नॉर्मल जे जिरं आहे, सेम आपण करड्याची भाजी करतो त्या टाईपमध्येच मी करणार आहे. त्यानंतर कांदा भाजलेला आहे. आता मी ही लाल मिरची जी घेतलेली आहे ती भाजून घेणार आहे इथे. आणि इकडे बघा मस्त असं तुरी डाळीचं डाळ कांदा तयार झालेलं आहे, बघू शकता इथे. थोडा पालक घातलेला आहे यामध्ये. आमच्याकडे डाळ कांदा म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात कमेंट करून नक्की मला सांगा इकडे. त्यानंतर मी मुळा आणि भाजी आहे एकत्रच भाजून घेणार आहे, बघू शकता इथे. चांगल्या पद्धतीने आपल्याला भाजून घ्यायचे आहे.
मंडळी भाज्या बनवण्यातच खूप वेळ गेलेला आहे. तर मंडळी बघू शकता, फायनली आमचं जे दुपारचं जेवण आहे ते असं आहे. मस्तपैकी भाकरी आहे, मुळा घेतलेला आहे आणि इकडं एक भाजी आहे मेथीची आणि मगाशी दाखवलेली ती भाजी आहे, लोणचं पण घेतलेलं आहे आणि पातळ भाजी तुम्हाला मगाशी दाखवलेलीच. भात जो आहे तो पण एकदम भारी केलेला आहे, जसा लग्नात आपल्याला भात खायला मिळतो तसा आहे. तर फायनली आता आम्ही जेवायला सुरुवात करणार आहे. भाजी बघू शकता मंडळी किती छान दिसत आहे, खाऊ वाटायला लागलेला आहे. लोणचं बघू शकता, पोरं लगेच लोणचं खायला आलेले आहेत, पोरं आले आहेत स्कूलमधून. तर मंडळी अशा पद्धतीने गावाकडला ब्लॉग सुरू करतोय.
हो का, आमच्या भावकीत आज वास्तुक शांती आहे बघा. वास्तुक शांतीला चाललेला आहे. आम्ही गिफ्ट आणलेला आहे बघा, फोटो आणलाय. मी आणि अनिता चाललेला आहे. बाय. चाललो आम्ही. जायचं. कोण येत नाही म्हणते दिवस गणेशचं पुढे.
तिकडून घ्यायचं असतं कुठनं तेव्हा सगळ्या बायका चालतात. पण मी म्हणते आता का पैसा कमी आहे, आवड आहे ते.
कुणाला कशाची?
आता मी पण करणार.
हिथंच लावू दे गाडी, पुढे कुठे वळवायची ती गाडी?
काय तिथं वाहत नाही, जागा नाही.
बारक्या गाड्या आहे ते भरपूर लय.
काय तिथं काय पाऊस आहे चिखल आणि
हे का आम्ही चिक्कूच्या झाडाखाली उभा राहिलेला आहे दीपान मी. हे का ही चिक्कू लागलेत बघा, अजून मोठं झालं नाही तर पिकायला नाही तर अजून लय वेळ ह्याला बराच वेळ लागतोय बघा अजून पिकायला.
अजून मिरच्या तर लावायच्या त्या.
या चिक्कू खायला डोळा आलाय का? आलाय नाही.
ह्या वेळेस ना सीताफळात आळ्या बघून खावटल्या होत्या.
पिकल पिकल पकड. हा सीताफळ खडलेलं हो का.
आत नाही वा, आतनं पेटवून आणायला.
नाही, अगरबत्ती लावायसाठी.
आणायला गेले ते घ्या.
जरा माझी
अहो, परत लावतील ठेवा आता लावली. आता ही पेटवायचं घे आरतीला.
दिसते की जाऊ द्या.
किती येते की जर बाहेर मग.
अहो, मला वाटते मळ्यात बायका होत्या, बायका मळ्यात गेली असेल का फुलं टाकाय गेल्या का माहिती मग.
गेले असेल फुलं टाकाय वा. नाही, मळ्यातनं जाऊन आले माघारी. म्हणून त्या गडबड करत होते, आवर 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 मग तुला म्हणून.
किती वाजता म्हणत होत्या तुम्हाला सांगा.
आता एवढ्याच दिसले होते मला मगाशी मी.
होय.
चाफ्याचं फुल घातली बघा.
मीच घातला नाही गजर, तुम्हाला कुठलं गजर सांगावं. ड्रेस घातलाय मुलीनं, मुलगी किती छान आहे. आणि आमच्या सुनासनी बी तसेच ड्रेस घालायला शिकवा, आहे का नाही?
मग काय तर.
संध्याकाळचे 5 वाजले. 5 वाजल्यानंतर मी सकाळी काय पूजा केली नाही, सकाळी नुसती देवपूजेची केली होती. 5 वाजता मग ही लक्ष्मीचा फोटो ही काढून हे बघा ही पूजा अशी मांडलेली आहे आम्ही. लक्ष्मीचा फोटो लय छान आहे. कोल्हापूरला गेल्यावर महालक्ष्मीपासनं फोटो आणलेला आहे. लय दिवस झालेला, जवळजवळ 25 वर्षे होत आलेला आहे फोटो, पण तसा ना तसाच राहिलेला आहे. फुलाचा हार केलेला आहे. हे बघा ही ठप, ही सगळं 5 ठप आहेत बघा सगळं. हे बघा 5 सगळ्या बाजूने ठेवलेलं आहे. 5 ठप तुम्हाला दिसतात का बघा. चिक्कूचा आहे, सीताफळ आहे, आंबा आहे, पेरू आहे, सगळं ठप आहे इथं. हे बघा ही तुम्हाला दिसत नाही, हे आंब्याचं पान दिसते का बघा, ओळखते का बघा. ही असं आम्ही शाळू आंबा आहे. शाळू आंबा आमच्या माहेराकडं आहे. मग माहेराकडून तिकडून एक पाहुणा आलो होतं, त्यांनी आंबो मला दिलं होतं. हे बघा ही शाळू आंबा किती छान पैकी आहे बघा. हे बघा इथं पूजेला मला गावलेला आहे. ही जिलेबी, शिरा ही सगळं दत्त जयंतीला आपण गेली होती फुलं टाकाय, त्यामुळं आम्हाला प्रसाद दिलेला आहे. हे बघा ही पेरू आहे, केळी आहे, सफरचंद आहे, संत्री आहे, खडी साखर पण आहे. खडी साखरच आहे. हे बघा ही मान आहे बघा, हे बघा खडी साखर आहे. खडी साखर तर आज प्रसादाला असायचं वाटायला.
तुमच्याकडं काय वाटते ती प्रसाद सांगा. हे बघा, हिथं आम्ही ही केलेलं आहे, पंचामृत केले बघा. हे बघा, ही पंचामृत केले, आरती सगळं व्यवस्थित लावलेलं आहे देवाला. ही सकाळची पूजा आहे ह्या देवाची. हे बघा, हे कसं तुम्हाला वाटतं, कुठून बघता सांगा. लाईक करा, कमेंट करा. पूजा केलेली आहे बरं का आम्ही.